Thane महापालिकेच्या दिवा परिसरातील अनधिकृत इमारतीवर कारवाई करण्याच्या हालचालींना वेग आला असून यामुळे संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. म्हात्रे नगरमधील अनधिकृत इमारतीच्या प्रश्नावरून स्थानिक रहिवासी आक्रमक झाले असून त्यांनी या कारवाईला विरोध दर्शवत ठिकठिकाणी आंदोलन सुरू केले आहे. विशेषतः महिलांनी रस्त्यावर उतरून जोरदार निदर्शने केली असून लाडकी बहिणीचे पैसे नको, बिल्डिंग वाचवा अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडलाय. संतप्त नागरिकांनी अनधिकृत बांधकामावर होणाऱ्या कारवाईच्या निषेधार्थ प्रतिकात्मक पुतळा उभारला असून पोस्टरबाजी करत महापालिकेच्या भूमिकेचा तीव्र निषेध केला आहे. रहिवाशांनी आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिलाय. अनेक महिलांच्या हातात पेट्रोलच्या बाटल्या असल्याचे दिसून आले असून त्यामुळे परिस्थिती अधिकच तणावग्रस्त बनली आहे. या संपूर्ण प्रकरणाकडे आता महापालिका प्रशासन आणि पोलीस विभाग कशाप्रकारे पावले उचलतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Thane येथील खारकरआळी भागातील रघुवंशी हॉलमध्ये सोमवारी वनमंत्री गणेश नाईक यांनी जनता दरबार घेतला. यापूर्वी त्यांनी पत्रकारांशी बोलताना जनता दरबार घेण्यामागचे कारण स्पष्ट केले. एकोणीसशे पंच्याण्णव साली मी मंत्री झालो तेव्हापासून जनता दरबार घेतो. Thane शहर, मीरा भाईंदर, नवी मुंबई आणि जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात जनता दरबार घेत आहे. त्यामुळे जनता दरबार एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी नाही. महायुती म्हणून आम्ही तीनही पक्ष एकत्रितपणे काम करतोय. त्यामुळे जनतेला दिलेला शब्द पाळण्यासाठी हा जनता दरबार आयोजित केल्याचे नाईक यांनी स्पष्ट केले आहे. नाशिक जिल्हा न्यायालयाबाहेर घरगुती वादातून दोन गटांमध्ये तीव्र हाणामारी झाली. यामध्ये पुरुषांसोबत महिलाही एकमेकांवर तुटून पडल्यात. भांडणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पुरुष एकमेकांना उचलून फेकत होते तर महिलांनी कपडे व केस ओढत मारहाण केली. अचानक सुरू झालेल्या या गोंधळामुळे लोक दचकलेत तर काहींनी भांडण थांबवण्याचा प्रयत्न केला. पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचून वाद सोडवण्याचा प्रयत्न करत असतानाही गटामध्ये शिवीगाळ सुरूच होती. या घटनेने नाशिकमध्ये खळबळ माजली असून न्यायालय परिसरातील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. उल्हासनगरातील खराब रस्त्यामुळे डॉक्टर हनुमंत बाबुराव डोईफोडे याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. रविवारी दुपारी दुचाकीवरून जात असताना रस्त्यातील खड्ड्यांमुळे त्यांची गाडी घसरली आणि अपघात झाला. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र अतिरक्तस्राव व फुफ्फुसाला मार लागल्याने उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. डॉक्टर डोईफोडे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि सहा महिन्यांची मुलगी आहे. या घटनेनंतर नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून उल्हासनगर महापालिकेच्या हलगर्जीपणावर टीका होत आहे.
अंबरनाथच्या राजस्थानी सिरवी समाजाच्या वतीने आयोजित महाकुंभ यात्रेत पंचेचाळीस भाविकांनी प्रयागराजला जाऊन गंगा स्नान केले. भाविक बसने प्रयागराजला रवाना झाले होते, जिथे त्यांनी पवित्र गंगा स्नान तसेच अयोध्या राम मंदिर, काशी विश्वनाथ मंदिर आणि अन्य धार्मिक स्थळांना भेटी दिल्या. शनिवारी यात्रा पूर्ण करून अंबरनाथला परतल्यानंतर सिरवी समाज बांधवांकडून त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. आई माताजी मंदिरात ढोल ताशांच्या गजरात आणि गुलाल उधळत भाविकांचे स्वागत झाले. या यात्रेत महिला, पुरुष, वयोवृद्ध आणि लहान मुलांचा देखील समावेश होता. यात्रेकरूंनी आपल्या आध्यात्मिक अनुभवाचे कौतुकाने वर्णन केले. तिसऱ्या मजल्यावरील घरात खिडकीवाटे चोरी करणाऱ्या सराईत चोरट्याला उल्हासनगर गुन्हे शाखेने शिळफाटा येथून अटक केली आहे. त्याच्याकडून वीस हजार रुपयांची सोन्याची अंगठी हस्तगत करण्यात आली. घनसोली येथील मीना हॉस्पिटलजवळील इमारतीत तिसऱ्या मजल्यावरील घरात खिडकीतून प्रवेश करून सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली होती. या प्रकरणी रबाळे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुप्त माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून अभिषेक उर्फ मोनू उर्फ पंकज राजाराम राजपूत याला अटक केली. पुढील तपासासाठी आरोपीला रबाळे पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांनी दिली. कल्याण मुरबाड रोडवरील रायते इथल्या पुलावरून एक भली मोठी क्रेन उल्हास नदीत कोसळल्याची घटना घडली. मध्यरात्रीच्या सुमारास कल्याणहून मुरबाडकडे ही क्रेन निघाली होती. नदीवरील पुलाच्या रेलिंगला धडकून ही क्रेन उल्हास नदीत कोसळली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेमुळे रायता गावातील रहिवासी संतप्त झाले आहेत. त्यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि संबंधित कंपनीकडून पुलाची त्वरित दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. अंबरनाथमध्ये घंटागाडी कामगारांनी पगार रखडल्यामुळे काम बंद आंदोलन पुकारले आणि संतापातून कचरा उचलणाऱ्या जेसीबीची तोडफोड केली. पालिकेने ठेकेदाराचे बिल थकवल्यामुळे कामगारांचे पगारही अडकल्याने हा वाद निर्माण झाला. शहरातील कचरा व्यवस्थापनाचे काम समीक्षा कंपनीला ऑगस्टपासून देण्यात आले होते. मात्र पालिकेने एकही बिल दिले नाही. ठेकेदाराने काही महिने स्वतःच्या खर्चातून पगार दिला, पण आर्थिक अडचणींमुळे पगार थांबला. त्यामुळे कामगारांनी आंदोलन करत कचरा उचलण्यास विरोध केलाय आणि जेसीबीची तोडफोड केली. हा वाद पोलीस ठाण्यात पोहोचला असून पालिकेच्या आरोग्य विभागाचे प्रमुख सुहास सावंत यांनी दोन ते तीन दिवसात प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले आहे.